नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण अनेक त्वचा रोगावरती अत्यंत गुणकारी असणारी, पित्ताचा त्रास कमी करणारी एक रानभाजी बनवतोय. भाजी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कोणती भाजी बनवतोय ते. इथे मी पात्रीची भाजी घेतली. भाजी चांगली निवडून घ्यायची, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळू द्यायचे. आता ही भाजी मी बारीक चिरून घेते. भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता बरेच जण या भाजीला गरम पाण्यातून देखील काढतात, मग ते पाणी फेकून देतात आणि त्यातली जी भाजी आहे गरम पाण्यातून काढलेली ती नंतर त्याला फोडणी करतात. पण इथे मी तसं न करता भाजी फक्त धुवून आणि त्याला अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहे. आता फोडणीसाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घालायची आणि याला तडतडू द्यायचे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण घालूयात. लसूण जास्त घालायचा. यासोबतच थोडासा हिंग घालते मी यामध्ये आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालते. आता यामध्ये तुम्ही लसूण हिरवी मिरची एकत्र मिक्सरला बारीक करून तेही घालू शकता किंवा अशा पद्धतीने चिरून घातलं तरीही चालेल. आता हे आपण परतून घेऊयात. या ज्या रानभाज्या असतात बनवायला अतिशय सोप्या असतात, पण खायला खूप टेस्टी लागतात आणि या खूप गुणकारीसुद्धा असतात. ह्या जास्त मिळतही नाहीत. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा घालून याला चांगलं परतून घेणार आहे. आता हे सगळं चांगलं परतून झालेलं आहे. कांदा देखील मऊ झालेला आहे. यामध्ये थोडी हळद घातलेली आहे मी आणि आपण जी बारीक चिरून घेतलेली भाजी आहे ती आता यामध्ये घालणार आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा वेगळं लाल तिखट घातलेलं नाही. भाजी जास्त आहे, मी थोडी याला परतून घेते आणि मग राहिलेली भाजी घालते. थोडी परतली की ही कमी होते. याला थोडं परतून मी पुन्हा जी राहिलेली भाजी आहे ती यामध्ये घालते आणि याला सगळं व्यवस्थित परतून घेते. ज्या पालेभाज्या असतात थोड्या परतल्या गेल्या की त्या एकदम कमी होतात, त्यामुळे सुरुवातीला कधीच यामध्ये मीठ घालायचं नाही. जेव्हा आपण यामध्ये भाजी घालतो त्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं आणि मग मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज देखील चुकत नाही. आता सगळी भाजी मी यामध्ये घातलेली आहे, थोडी परतून घेते. यामध्ये मीठ घालायचं आणि याला आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे.
मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यावर मी झाकण ठेवते आणि ही भाजी कमी फ्लेमवरती 2-4 मिनटं शिजवून घेते. 3-4 मिनटं झालेली आहे. त्याला एक छान वाफ आली की झाकण काढायचं आपल्याला. बघू शकता भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. बेसन पीठसुद्धा छान लागतं. इथे शेंगदाण्याचं कूट घातले, मिक्स करून घेते आणि पुन्हा 2-4 मिनटं याला मी झाकण न ठेवता परतून घेते. तर बघू शकता इथे मस्त आपली आता भाजी झालेली आहे. याआधीसुद्धा मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्याचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि यानंतर तुम्हाला कोणत्या रानभाजीचा व्हिडिओ पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही या भाजीला काय म्हणता, पात्रीची भाजी म्हणता की या व्यतिरिक्त दुसरं नाव आहे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पाहू शकता अत्यंत चविष्ट अशी आणि खूप औषधी गुणधर्म असलेली पात्रीची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.